Paisapaniवर आम्ही नुकताच एक स्मॉल फायनान्स बँकच्या स्टॉकचा अनालिसिस करणारा व्हिडिओ केला होता. बँक होती उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक. भारतातील बारा स्मॉल फायनान्स बँकपैकी सहाच बँका मार्केटमध्ये लिस्टेड आहेत, तर दोन बँकांचा I P O आता येणार आहे. या दोन बँका म्हणजे जना स्मॉल फायनान्स बँक आणि कॅपिटल स्मॉल फायनान्स बँक. यातील जना स्मॉल फायनान्स बँकेच्या I P Ocha review आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बाकी Paisapaniवर आम्ही यावर्षी जेवढे I P O येणार आहेत त्या सगळ्यांचे रिव्ह्यू तुम्हाला देणार आहोत आणि रिव्ह्यू केल्यानंतर एखादा चांगला I P O जर तुम्हाला लागला तर त्याचा दुहेरी आनंद आम्हाला सुद्धा होईल. आणि हो, त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे, कारण महत्त्वाचा एकही I P O review तुमच्याकडनं मिस होता कामा नये. बाकी स्मॉल फायनान्स बँक म्हणजे काय, या बँकेचे फायनान्शियल कसे असतात, या कंपनीच्या बिझनेस रिस्क काय आहेत, हे सगळं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हे उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आज मात्र आपण जना स्मॉल फायनान्स बद्दलच डिटेल माहिती घेऊयात. याशिवाय ग्रे मार्केट प्रीमियम किती आहे, I P Ola apply करायचं की नाही हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. या बँकेचं नाव आहे जना स्मॉल फायनान्स बँक. आता हे स्मॉल फायनान्स बँक म्हणजे नक्की काय असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. मोठ्या बँका छोट्या व्यवसायांसाठी किंवा ग्रामीण भागातल्या व्यवसायांसाठी लवकर लोन देत नाही. या छोट्या स्केलवरील व्यवसायांना लोन देण्याचं काम स्मॉल फायनान्स बँक करतात. स्मॉल फायनान्स बँकेची संकल्पना rbi दोन हजार पंधरा मध्ये आणली होती. या बँका इतर बँकांप्रमाणेच डिपॉझिट घेऊ शकतात, लोन देऊ शकतात आणि इतर बँकिंग ऍक्टिव्हिटीज करू शकतात, परंतु त्यांचं मूळ उद्दिष्ट छोटे उद्योग व्यवसाय आणि शेतकऱ्यांना बँकिंग सुविधा पुरवणं हे आहे. या बँकांना आपल्या पंचवीस टक्के शाखा ग्रामीण भागात उघडाव्या लागतात. तसेच बँकेचे पंच्याहत्तर टक्के लोन बुक हे प्रायोरिटी सेक्टरचं असलं पाहिजे. स्मॉल फायनान्स बँक इतर मोठ्या बँकांपेक्षा एफ डी वर जास्त इंटरेस्ट देतात. जिथं मोठ्या बँका तुम्हाला पाच ते सहा टक्के इंटरेस्ट देतात, तिथे या बँका तुम्हाला आठ टक्क्यांपर्यंत रिटर्न्स देतात. त्यामुळे या बँका एफ डी साठी सेफ आहेत का असा प्रश्न अनेकांना पडतो, तर त्याचं उत्तर हो असं आहे, कारण या बँका rbi द्वारे रेग्युलेट केल्या जातात. rbi सगळ्या गाईडलाईन्स त्यांना फॉलो करायला लागतात. जना स्मॉल फायनान्स बँकचं फायनान्शियल बॅकग्राऊंड कसं आहे ते आता पाहूया. जना स्मॉल फायनान्स बँकेची सुरुवात किंवा स्थापना दोन हजार सहा मध्ये झाली होती. जे एस एफ बी ही भारतातली चौथी सर्वात मोठी स्मॉल फायनान्स बँक आहे. देशातील चोवीस राज्यांमध्ये मिळून त्यांच्या सातशे एकाहत्तर ब्रांचेस आहेत. ही बँक एम एस एम ई म्हणजेच लघु उद्योगांना लोन देते, तसेच कमी व्याज दरावर ती गृहकर्ज सुद्धा देते. याशिवाय एफ डी वर दिली जाणारी लोन्स, टू व्हीलर लोन्स आणि गोल्ड लोन्स सुद्धा ही बँक पुरवते. मार्च दोन हजार एकोणीस मध्ये कंपनीचा वार्षिक रेव्हेन्यू बाराशे एक्कावन्न कोटी रुपये होता. मार्च दोन हजार तेवीस मध्ये तो तीन हजार पंच्याहत्तर कोटी इतका झाला. दोन हजार वीस मध्ये वीस कोटी रुपये असणारा प्रॉफिट दोन हजार तेवीस मध्ये दोनशे छप्पन्न कोटी रुपये झाला. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस मध्ये बँकेचा रेव्हेन्यू वीस पॉईंट ब्याऐंशी टक्क्यांनी वाढलाय आणि प्रॉफिटमध्ये तब्बल तेराशे पासष्ट टक्क्यांनी वाढ झालेली आहे. चालू वर्षातल्या दुसऱ्या तिमाहीपर्यंत कंपनीचा प्रॉफिट दोनशे तेरा कोटी इतका आहे. कंपनीने दिलेल्या आर एच पी नुसार त्यांचा P E ratio I P O पूर्वी पंधरा पॉईंट अकरा टक्के इतका आहे. प्रायव्हेट सेक्टर बँकिंगचा पीई रेशो पाहिला तर तो चौदा टक्क्यांच्या घरात आहे, म्हणजे बँकेचा पीई योग्य प्रमाणात आहे असं आपण म्हणू शकतो. बँकेचं मार्केट कॅपिटलायझेशन त्रेचाळीसशे तीस कोटी रुपये आहे. आयपीओ पूर्वी कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग पंचवीस पॉईंट वीस टक्के आहे. आयपीओ नंतर ती आणखी कमी होणार आहे. ही एक काहीशी धोक्याची बाजू आपण म्हणू शकतो. आयपीओचे डिटेल्स आता आपण बघणार आहोत. या आयपीओ मधून बँक पाचशे सत्तर कोटी रुपये उभे करणार आहे. सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान हा आयपीओ सबस्क्रिप्शनसाठी ओपन असणार आहे. हा एक बुक बिल्डिंग इश्यू आहे. यामध्ये बुक बिल्डिंग इश्यू म्हणजे काय तर तुम्हाला माहित नसेल तर सांगतो. आयपीओ आणताना कंपनी दोन प्रकारे आपल्या शेअरची प्राइस इश्यू करू शकते. पहिला म्हणजे फिक्स प्राइस इश्यू आणि दुसरा म्हणजे book building issue. Fix price मध्ये काय होतं तर कंपनी एक आपल्या शेअर्सची फिक्स अशी प्राइस ठरवते. फॉर एक्झाम्पल, एखादी कंपनी आयपीओ मध्ये शेअरची प्राइस दोनशे रुपये ठेवत असेल तर तो झाला फिक्स प्राइस इश्यू. त्या फिक्स प्राइसला आपण अप्लाय करू शकतो. बुक बिल्डिंग इश्यू मध्ये मात्र प्राइस फिक्स नसते. यामध्ये प्राइसची एक रेंज ठरवली जाते ज्याला आपण प्राइस बँड असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ एकशे ऐंशी ते दोनशे रुपये हा एक प्राइस बँड आहे असं आपण म्हणू शकतो. तर जना स्मॉल फायनान्स बँकेच्या आयपीओचा प्राइस बँड जो आहे तो तीनशे त्र्याण्णव ते चारशे चौदा रुपये इतका आहे आणि लॉट साईज छत्तीस शेअरची आहे. म्हणजे छत्तीसच्या पटीमध्ये आपण क्वांटिटीसाठी अप्लाय करू शकतो. चारशे चौदा रुपये जर प्राइस धरली तर एका लॉटची किंमत चौदा हजार नऊशे चार रुपये इतकी होते. एकूण पाचशे सत्तर कोटी रुपयांचा हा आयपीओ आहे. त्यातला मेजॉरिटी म्हणजे चारशे बासष्ट कोटी रुपये फ्रेश इश्यू आहे, तर एकशे आठ कोटी रुपये ऑफर फॉर सेल आहे. फ्रेश इश्यू हा कंपनीच्या ग्रोथसाठी वापरला जातो, तर ऑफर फॉर सेल जो असतो तो थेट प्रमोटर्स आणि कंपनीतले इतर गुंतवणूकदार जे आहेत त्यांच्या खिशात जातो. त्यामुळे फ्रेश इश्यू जितका जास्त तेवढं ते कंपनीसाठी फायद्याचं असतं. आता या आयपीओ मधनं उभारलेल्या पैशाचं बँक काय करणार, ते आपला कॅपिटल बेस वाढवण्यासाठी त्याचा उपयोग करणार. म्हणजे भविष्यामध्ये आणखी कर्जे देण्यासाठी बँकेला हे कॅपिटल कामाला येणार आहे. याशिवाय या इश्यूमध्ये कंपनी आपले एक्सपेन्सेस जे आहेत ते सुद्धा कव्हर करणार आहे. आता कंपनीचा बिझनेस समजून जेव्हा घेतो आपण त्यामध्ये रिस्क काय आहेत हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. पहिली रिस्क म्हणजे या बँकेचा एनपीए जो आहे तो जास्त आहे. एनपीए म्हणजे थोडक्यात बँकेची बुडालेली कर्ज. दोन हजार एकवीस मध्ये बँकेचा नेट एनपीए पाच पॉईंट तेहतीस टक्के होता. दोन हजार तेवीस मध्ये तो दोन पॉईंट चौसष्ट पर्यंत खाली आलाय, परंतु तो अजूनही बँकेच्या पूर्ण नियंत्रणात नाही असं म्हणायला लागेल. याशिवाय बँकेचे मेजॉरिटी लोन जे आहेत ते अनसिक्युअर्ड लोन्स आहेत. छोटे उद्योजक, कंपन्या या बँकेतनं लोन घेतात, त्यामुळे क्रेडिट रिस्क जास्त असते. जर हे उद्योग बुडाले तर बँकेचे कर्ज बुडते आणि एनपीए मध्ये वाढ होत राहते. दोन हजार एकवीस मध्ये अनसिक्युअर्ड लोन्सचं प्रमाण एकूण लोन्सच्या तुलनेमध्ये सत्तावन्न टक्के इतकं होतं. दोन हजार तेवीस मध्ये ते पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली आलेलं आहे, परंतु अजूनही ते थोडंसं जास्तच आहे असं म्हणूया. तिसरी महत्वाची रिस्क म्हणजे या बँकेने स्मॉल फायनान्स बँकेच्या लायसन्सेससाठी लागणाऱ्या सगळ्या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या पूर्ण केलेल्या नाही. त्यामुळं rbi भविष्यामध्ये त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करू शकते आणि याचा फटका बँकेच्या बिझनेसला बसू शकतो. या सगळ्या रिस्क कंपनीने स्वतः आपल्या डीआरएचपी मध्ये नमूद केलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, या आयपीओ ला अप्लाय करायचं की नाही? दोन हजार एकोणीस ते बावीस या काळामध्ये बँकेच्या बिझनेसला पॅन्डेमिकमुळे फटका बसला होता, परंतु दोन हजार तेवीस पासून बँकेचा परफॉर्मन्स पुन्हा एकदा ट्रॅकवर येतोय. त्यानुसार बँकेचं व्हॅल्युएशन जर बघितलं तर ते फेअर आहे असं आपण म्हणू शकतो.
शिवाय मार्केटमधल्या इतर स्मॉल फायनान्स बँकचा परफॉर्मन्स सुद्धा चांगला आहे. चार जानेवारीनुसार या आयपीओचा ग्रे मार्केट प्रीमियम नव्वद रुपये आहे. त्यानुसार बावीस टक्के लिस्टिंग गेन्स तुम्हाला या आयपीओ मधून मिळू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला लिस्टिंग गेन्ससाठी अप्लाय करायचा असेल तर या आयपीओला नक्की अप्लाय करा. मात्र बँकेच्या बिझनेस रिस्क ज्या आहेत त्या जास्त आहेत, त्यामुळे लॉंग टर्मसाठी या स्टॉकचा विचार करणं धोक्याचं ठरू शकतं. आयपीओला अप्लाय करण्यासाठी एक महत्त्वाची टिप म्हणजे शक्यतो पहिल्या दिवशी आयपीओला अप्लाय करायचं टाळा. आयपीओ किती सबस्क्राईब झाला याचा अंदाज घ्या आणि मगच अप्लाय करा. आयपीओ किती सबस्क्राईब झाला हे तुम्हाला गुगल सर्च केलं तरी सुद्धा कळतं. कमी सबस्क्रिप्शन असेल तर अप्लाय करायचं टाळा. आयपीओचं allocation first come first serve बेसिसवर होत नाही, त्यामुळं तुम्ही कधीही अप्लाय केलं तरी ॲलोकेशन आहे की नाही किंवा होणार की नाही हे तुमच्या लकवर डिपेंड असतं. बाकी हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला नाही. आयपीओला अप्लाय करण्यापूर्वी तुम्ही तुमचा स्वतःचा रिसर्च नक्की करा आणि मगच काय तो निर्णय घ्या. आयपीओवर आम्ही रेग्युलरली व्हिडिओ बनवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये I P O असं लिहा. तुम्हाला स्मॉल फायनान्स बँकेमध्ये भविष्य दिसत असेल तर उजव्या बाजूला दिसत असलेल्या उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकचा अनालिसिस आम्ही जे केलं होतं तो व्हिडिओ नक्की पहा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.